नमस्कार मंडळी, आज मी पारंपरिक अशी घावणे बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलं. त्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ घातलं. चांगलं असं मिक्स करून घेतलं. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अशा प्रकारे मिश्रण तयार करून घेतलं. सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम हा पर्याय आहे. झटकीपट होतो. 5 मिनटं तसंच ठेवून दिलं. एक साईडला तवा गरम केला, त्यामध्ये तेल लावून घेतलं. अशा प्रकारे घावण्याचं पीठ पसरून घेतलं. ते चांगलं 5 मिनटं भाजू दिलं. पलटी करून दोन्ही साईडनं चांगलं क्रिस्पी होईल असं चांगलं भाजून घेतलं. अशा प्रकारे माझं पहिलं घावण झालेलं आहे. अशा प्रकारे बाकीची पण घावणे काढून घेतली. सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. चांगला नाश्ता होतो हा. हेल्दी पण आहे. तांदळाच्या पिठापासून बनवलेला, त्याच्यामुळे चांगला हेल्दी आहे. अशा प्रकारे तुम्ही पण करून पहा. खूप चांगलं नाश्ता आहे हा. चहासोबत पण खूप छान लागतात ही घावणे. या प्रकारे बनवली तर चिकट नाही होत, खूपच छान क्रिस्पी अशी होतात. आणि कसे वाटले माझी घावणं चटणी कमेंटमध्ये सांगा. चला तर मग सबस्क्राईब करा. Thank you for watching.